जालना शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांना 10 लाखाची लाच घेताना अटक. आयुक्त संतोष खांडेकर हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले असून त्यांना एका कंत्राटदाराकडून 10 लाखाची लाच स्वीकारताना रंगेहात अटक झाल्याचे पुढे आले आहे. आयुक्त संतोष खांडेकर यांनी बांधकामाचे बिल अदा करण्यासाठी कंत्राटदाराकडून 10 लाखाची लाच घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतल्याचे म्हटले जात आहे. या प्रकरणात पालिका आयुक्तांच्या मोतीबाग येथील शासकीय निवासस्थानी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी घराची झडती घेत असून त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू असल्याचे खात्रीलायक सूत्रांनी सांगितले आहे. त्यांच्या शासकीय निवासस्थानी असलेल्या मोतीबाग येथे अधिकाऱ्यांनी झडती घेत असून पुढील कारवाई सुरू आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.